मी रमेश पाटील, शिवसेना माजी तालुका प्रमुख लातूर. आज आम्ही लातूर उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर हलकी नाद आणि धरणे आंदोलन एक दिवशी आम्ही करत आहोत. याचं कारण असं आहे, लातूरचे तहसीलदार असतील, उपविभागीय अधिकारी नरे मॅडम असतील किंवा तलाठी मंडळ अधिकारी असतील, यांचा जो इथं भ्रष्टाचार आणि मनमानी कारभार एवढा वाढला आहे की हप्त्याशिवाय आणि पैसे घेतल्याशिवाय कुठलेही काम करत नाहीत. आम्ही इथले उपयोगाधिकारी कार्यालयातील आका, आका म्हणजे ती परळीचे आका म्हणचाल बरं का, आपली इथले आवल कारकून आका, त्याला आम्ही आका म्हणतो, मुजावर, या व्यक्तीने गुंटेवारीमध्ये आणि ज्या मुरमाच्या आणि वाळूचे जे टिप्पर आहेत त्याच्यामध्ये दंडात्मक कारवाई करायची आहे, त्या कारवाईमध्ये ना प्रचंड असा पैशाचा लुटमार केलेला आहे आणि जनतेचीच नाही तर शासनाची सुद्धा त्यांनी लुटमार केलेली आहे. याच्यामध्ये जे पैसे देतील त्यांच्या गाड्याला कमी दंड लावतो आणि जे पैसे द्यायला नकार देतात त्यांच्या गाडीला सव्वा दोन ते अडीच लाख रुपये दंड हा मुजावर नावाचा इथला अव्वल कारकून करतो. आम्ही याची तक्रार माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांनासुद्धा केली. ही तक्रार आम्ही सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी केली. उपयोगाधिकारी नरे मॅडम यांना पण आम्ही निवेदन दिलं. ह्याचं अजून आजपर्यंत आम्हाला कुठलंही उत्तर त्यांनी दिलेलं नाही. याचं कारण आहे, हे स्वतःचे केसे भरून घेत आहेत. हे जे वरिष्ठ अधिकारी आहेत ना, मग ते कलेक्टर मॅडम जरी असल्या तरी मी त्यांच्यावरसुद्धा आरोप करतो, का तुम्ही का मला उत्तर दिलं नाही?
कारण आम्ही तुम्हाला निवेदन सतरा तारखेला दिले, आज पाच तारीख आहे. कुठल्याही प्रकारचं मला त्यांनी लेखी स्वरूपात उत्तर दिलेलं नाही. विचारायला गेल्यानंतर ते उडवाउडवीची उत्तर लावता देतात, तुम्हाला काय करायचं करा असे सांगतात. मी स्वतः नरे मॅडमला विचारलो तर त्यांनी म्हणलं तुम्हाला कलेक्टर तो याचं उत्तर देतील. तुमच्या का कार्यालयातील तो कर्मचारी आहे, काय करणार तुम्हाला माहीत नाही, किती त्याचा प्रचंड घोटाळा मोठा मध्ये चालू माहीत नाही, त्याच्या पूर्ण प्रॉपर्टीची चौकशी करा म्हणून मी निवेदन दिलं आहे. पण ती जाऊ द्या, ज्यावेळेस टिप्परवर आणि हायवा गाडीला दंडात्मक कारवाई करायची आहे त्यावेळेस शासनानं जी आर काढला आहे दोन हजार अठराला. त्या जी आरमध्ये असं सांगितलं आहे, तुम्हाला दाखवतो ती पण, त्याच्यावरला जो दंड लावायचा हायवा किंवा टिप्पर, तो दंड माननीय उपजिल्हाधिकारी लातूर यांना अधिकार दिलेला आहे. तेव्हा काही बघा, ह्याच्यावर त्यांची कुठल्याही प्रकारची टिप्पणी नसते. ती टिप्पणी सोडून आर टी ओला पत्र देते म्हणून मॅडम आर टी ओला पत्र देणार आणि हा मुजावर पैसे घेऊन इकडे इकडे चलन फाडून देतो. असे प्रचंड या तहसीलमध्ये आलेले चेक आहेत लोकांचे, ते चेकसुद्धा पास झालेले नाहीत. दंडाच्या गाड्या सोडून द्यायच्या, चेक घ्यायचं, पुन्हा बाहेरून पैसे घेऊन सेटलमेंट करायचं. काही तलाठी आहेत ह्याच्यामध्ये, काही मंडळाधिकारी आहेत ह्याच्यामध्ये. एवढा प्रचंड यांनी धुमाकूळ घातला आहे.
मागणी काय आता?
आमची मागणी काय नाही, इथला असला अहवाल कारकून मुजावर यांनी चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करावं आणि पूर्ण ही आता पण लुटमार केलेली आणि ह्या गाड्याची जी कमी दंड लावून त्यांनी की स्वतःचे खिसे भरले, त्यांच्या पगारीतून ते पैसे वसूल करावं, ही आमची मागणी आहे. आणि इथं किती दिवसापासून आहे ह्याची चौकशी करा, त्याची पूर्ण प्रॉपर्टी चौकशी करा असं मी निवेदन दिले. कुठल्याही प्रकारचे उत्तर द्यायला तयार नाहीत, स सर्वच हे डोळे झाक करतायत.
उपजिल्हाधिकाऱ्यावर पण आरोप केला, कलेक्टर मॅडम पण आरोप केला.
नाही, कलेक्टर मॅडम मी आरोप काय केलो तर त्यांना मी निवेदन दिले ना, का त्यांनी माझ्या निवेदनाचं उत्तर दिलं नाही? मग ते बी याच्यात असतील, करावं त्यांनी माझ्यावर कारवाई. मी प बोल ना, मी काय योग्य वेळी बोलायचे ते. कोण हप्ते गोळा करताय, माझ्याकडे गाड्याची सुद्धा यादी आहे. मी योग्य वेळी यादी मी लातूरमध्ये पूर्ण कलेक्टर ऑफिसच्या पुढे मी बॅनर लावून एक हे करणार आहे त्यांच्या.
मग तुम्ही ह्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार करणार आहेत का, कलेक्टर मॅडम किंवा उपजिल्हाधिकारी?
केली ना, लेखी दिल्या ना, लेखी तक्रार आहे ना, नाव टाकून दिलं की अजून काय द्यायचं, काहीच दखल नाही. मी महसूल मंत्र्यांना दिलेलं आहे, मी संभाजीनगर आयुक्तला, महसूल आयुक्तला तिकडं पण मी निवेदन दिलेलं आहे. कुठलीही कारवाई नाही, कारण सगळं माल सब माल अंदर, काहीच नाही दुसरं इथं.
जर दखल घेतली गेली नाही या आंदोलनाची,
हां, मी आमरण उपोषण करणार कलेक्टर ऑफिसपाशी,
यापेक्षाही तीव्र आंदोलन.
तीव्र आंदोलन करणार आम्ही.